जय भीम मंडळी, देशातील आजची राजकीय व सामाजिक परिस्थिती जर पाहिली तर माझे वडील शाहीर नवनाथ सोपान सावंत यांनी सन एकोणीसशे ऐंशीमध्ये एक गीत लिहिलं होतं आणि ते आजही तंतोतंत या सामाजिक व राजकीय परिस्थितीला जुळणारं असं आहे. आणि म्हणून या परिस्थितीला पाहून मी त्या गीताच्या चार ओळी आपल्यासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. देश थोरांचा, देश थोरांचा याला भुंगही लागल्यात, देश थोरांचा याला भुंगही लागल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात. कुणी वागतोय वाटेल तैसे, कुणी खातो समाजाचे पैसे, कुणी वागतोय वाटेल तैसे, कुणी खातो समाजाचे पैसे. बाबा झिजले झिजावे तैसे, या भामट्यांना सांगावे कैसे, बाबा झिजले झिजावे तैसे, या भामट्यांना सांगावे कैसे. यांना धरून गाडावे मातीत, यांना धरून गाडावे मातीत, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात. नाही शिकवण तुमची चांगली, गोड बोलून जनता कापली, नाही शिकवण तुमची चांगली, गोड बोलून जनता कापली. थापा मारून भरताई झोळी, नाचे तालावर गरीब भोळी, थापा मारून भरताई झोळी, नाचे तालावर गरीब भोळी. नाही अक्कल कवडीची डोक्यात, नाही अक्कल कवडीची डोक्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात. त्यांनी तुम्हाला बनवून नंदी, घेतली साधून बघा ही संधी, त्यांनी तुम्हाला बनवून नंदी, घेतली साधून बघा ही संधी. गोळा केली या भलतीच चंदी, तुमच्या डोळ्याची जाईना धुंदी, गोळा केली या भलतीच चंदी, तुमच्या डोळ्याची जाईना धुंदी. बसा आपसात असंच भांडत, बसा आपसात असंच भांडत, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात, गल्लोगल्लीत पुढारी झाल्यात. झालो समाजसेवक सांगतो, भोळ्या जनतेशी वाईट वागतो, झालो समाजसेवक सांगतो, भोळ्या जनतेशी वाईट वागतो. बघा चोराच गुन्हा गातो, त्याशी हळूच नात हा जोडतो, बघा चोराच गुन्हा गातो, त्याशी हळूच नात हा जोडतो. सांगे सावंत ठासून जोसात, सांगे सावंत ठासून जोसात, गल्लो गल्लीत पुढारी झाल्यात, गल्लो गल्लीत पुढारी झाल्यात, गल्लो गल्लीत पुढारी झाल्यात. देश थोरांचा याला भुंगही लागल्यात, देश थोरांचा याला भुंगही लागल्यात. गल्लो गल्लीत पुढारी झाल्यात, गल्लो गल्लीत पुढारी झाल्यात, गल्लो गल्लीत पुढारी झाल्यात.